राम राम मित्रांनो, आपल्या चॅनल तुमचं सहर्ष स्वागत आहे. सांगण्याचा मुद्दा आहे मित्रांनो की आज आपण पाथरी बाजारात आलेलो होतो आणि पाथरी बाजार हा दर रविवारी भरतो. तर आपण या दादाच्या दावणीला आलेलो होतो. दादा, किती सांगितली किंमत?
त्यांची किंमत 1.20.
1,20,000 सांगितले का?
हा.
बरं. आणि हे आदात मध्ये का दाते आलेले आहेत?
हा, करदातावर आहे ते.
करदातावर आहेत का?
हा.
बरं बरं. आणि कामाला कोणत्या कोणत्या आणलेले आहेत?
सगळ्या कामाला चालू आहे ती.
सगळ्या कामाला आणलेले आहेत?
शेतीच्या सर्व कामाला चालू आहे.
बरं बरं. बघू शकता मित्रांनो, कामाला सगळ्या चालू आहेत आणि करदात मध्ये दोन्ही पण जोडी. आणि 1,30,000 सांगले.
1,20,000.
1,20,000. बघू शकता मित्रांनो. आणि त्या जोडीची?
त्या जोडीचे 1,30,000.
1,30,000.
हा.
आणि दाते आलेले आहे का?
हा, करदातावरच आहे ती बी.
ही पण करदातच आहे.
हा.
बघू शकता मित्रांनो, 1,30,000 रुपये किंमत सांगायलेत आणि ही पण करदातावर जोडी आहे. जोडी बघू शकता तुम्ही, मोठ्या मापाच्या जोड्या आहेत सगळ्या दादाच्या. आणि दर रविवारी इथं दावण लागते दादाची पाथरी बाजारामध्ये. कामाला कोणत्या कोणत्या आणलेले आहेत?
सर्व कामाला चालू आहे ते.
सगळ्या कामाला चालू आहेत का?
सर्व शेतीच्या कामाला चालू आहे, हा.
बरं, बरं. सगळ्या शेतीच्या कामाला चालू आहे, बघू शकता मित्रांनो. आणि या जोडीची दादा?
या जोडीचे 1,60,000. ही टायरला चालू आहे.
बर बर. 1,60,000 सांगायलेत.
60,000,
आणि ही टायरची जी गाडी असते उसाच्या वगैरे, त्या गाडीला उसाला चालू आहे.
हा, उसाला चालू आहे ते.
तर बघू शकता तुम्ही. आणि हे दाते आलेले आहेत का आदात मध्ये आहेत?
सहा सहा दात आहे ती.
हे सहा सहा दात आहेत का?
हा.
बघू शकता मित्रांनो, सहा सहा दात हे दोन्ही पण जोडी आणि टायरच्या गाडीला चालू आहेत उसाच्या. आणि दादा, या जोडीची काय सांगायले?
1,35,000.
1,35,000 रुपये सांगायले या जोडीची. तर बघू शकता तुम्ही, जोडी ही पण समजा करदात मध्ये आहे का दात?
हे बी करदातावरच आहे.
ही करदात असेल, बघू शकता. आणि कामाला कोणत्या कोणत्या आणलेले आहेत?
गिराईक घरी येतं. 35 आणि 40 आणि 1.5 लाख.
बरं बरं. बघू शकता तुम्ही, अवताला गाडीला आणलेले आहेत.
हिशोबात किंमत घर पोशी.
तर जोड्या बघू शकता मित्रांनो तुम्ही, एकदम मोठ्या मापाच्या जोड्या आहेत.
नाही, ते दर हप्ते असे शूटिंग काढून नेते ते.
हिशोबात किंमत काय सांग, सौदा करायचा का? हिशोबात किंमत.
बघू शकता तुम्ही, एकदम मोठ्या मापाच्या जोड्या आहेत.
हा.
दादा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
उत्तरेश्वर सूर्यकांत थोरात.
हा.
राहणार कुंभार पिंपळगाव.
Mobile number?
7498393567.
तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला समजा घ्यायचं असेल तर तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. दर रविवारी यांची इथं दावण असते पाथरीला. कोणत्या कोणत्या बाजारामध्ये असते तुमची?
पाथरी, कुंभार पिंपळगाव, हिरापूर.
बर बर.
हा, तीन बाजार असते.
तीन बाजाराला यांची दावण असते. तर बघू शकता तुम्ही, यांना कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही आणि एकदम खात्रीने भेटणार. आणि दादा, व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल ना?
हा, होईल ना.
बरं, बघू शकता मित्रांनो, व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल तुम्हाला. तर आपल्या चॅनलवर जे नवीन असेल ते चॅनलला, आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.